केसांना तेल कसं लावावं यावरती हा जो व्हिडिओ आहे तो होणार आहे. खूप साधा सोपा प्रश्न आहे बघा की केसांना तेल कसं लावावं. नमस्कार मंडळी, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. बघा, खूप साधा सोपा प्रश्न आहे आणि त्यावरती आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये चर्चा केलेली आहे, पण बऱ्याच ताईंनी कदाचित तो व्हिडिओ ते व्हिडिओ जे आहे ते पाहिले नसावेत आणि त्यामुळं त्या ताई ज्या आहेत त्या प्रश्न विचारतात की केसांना तेल लावण्याची योग्य पद्धत काय आहे. बऱ्याच व्हिडिओमध्ये म्हणजे टिप्स आणि ट्रिक्स मध्ये अशा व्हिडिओमध्ये मी शेअर केलेला आहे की केसांना तेल कसं लावावं, पण तरी सुद्धा हा सेपरेट व्हिडिओ मी बनवत आहे. छोटासा व्हिडिओ होणार आहे, खूप मोठा नाही. दोन ते तीन गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात ठेवणं तितकंच महत्वाचं आहे. पूर्वीच्या काळी स्त्रिया काय करायच्या की आदल्या दिवशी रात्री जे आहे ते तेल लावायच्या आणि दुसऱ्या दिवशी केस जे आहे ते धुवायच्या. बऱ्याच स्त्रिया असं सुद्धा करायच्या की आठवडाभर तेल थोडं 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 ते थोडं तेल लावायच्या, म्हणजे रोज तेल लावायच्या आणि एक दिवस असा असायचा त्यांचा ठरलेला की त्या दिवशी त्या Hair वॉश वॉश करायच्या. तर बघा, ह्या दोन्ही पद्धती योग्य आहेत त्या काळानुसार, पण आता सध्याची जी पद्धत आहे बघा, प्रदूषण भयंकर वाढलेलं आहे, जिकडे तिकडे प्रदूषण आहे. खेडेगाव सुद्धा याला वंचित राहिलेले नाहीयेत. खेडेगावमध्ये सुद्धा कारखान्यांची संख्या, छोट्या मोठ्या कारखान्यांची संख्या जी आहे ती वाढलेली आहे आणि त्यामुळे प्रदूषण जे आहे सर्वत्रच पसरलेलं आहे. त्यामुळे काही गोष्टी ज्या आहेत त्या क्लिअर करण्यासाठी हा छोटासा व्हिडिओ मी बनवत आहे. जेव्हा पण तुम्ही केसांना तेल लावता, एक गोष्ट महत्वाची लक्षात ठेवायची आहे की तुमचे केस जर खूप घाण असतील, खूप जास्त घाम आला असेल तर तुम्हाला त्या दिवशी केसांना हे असे जे तेल बनवलेले आहेत आपण त्या पद्धतीचं तेल लावून कधीच Hair वॉश करायचं नाही किंवा त्या ठेव लावून ठेवायचं नाही, दुसऱ्या दिवशी Hair वॉश करायचं नाही. तर त्या दिवशी काय करायचं आपल्याला, अगोदर Hair वॉश करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग आपल्याला ह्या अशा पद्धतीचे जे तेल आहेत, केस लांब होण्यासाठी म्हणा, केस दाट होण्यासाठी म्हणा किंवा गेलेले केस जे आहेत ते परत येण्यासाठी आपण जी पण इतकी महागडी तेल बनवलेली आहेत ते तेल जे आहे ते केस धुतल्यानंतर लावायचं आहे. समजा तुमच्या केसांमध्ये खूप जास्त घाम आहे आणि खूप जास्त धूळ माती आहे आणि अशा पद्धती अशा परिस्थितीतच तुम्ही केसांना तेल लावलेलं आहे आणि तेल लावल्यानंतर दुसऱ्या दिवशी Hair वॉश केलेला आहे, तर अशा परिस्थितीमध्ये काय होऊ शकतं माहितीये का, त्या तेलाचा काहीही फायदा तुमच्या केसांना मिळणार नाही, उलट केस गळती जास्त होईल. त्यामुळे आपल्या केसांमध्ये अजिबात कुठल्याही प्रकारची घाण नसावी. थोडी बहुत असली नॉर्मली असणारच आहे, पण खूप जास्त घाम असेल, खूप जास्त धूळ माती साचलेली असेल तर अशा परिस्थितीत आपल्याला ही महागडी तेल म्हणा किंवा आपण एवढी मेहनत करून बनवलेली तेल अजिबात लावायची नाहीयेत. अगोदर तुम्हाला Hair वॉश करून घ्यायचं आहे, त्यानंतर तुम्हाला तेल लावायचं आहे, जेणेकरून रिझल्ट जो आहे तो एकदम पक्का आणि परफेक्ट मिळेल. त्यासाठी बघा काय करायचं आहे, जेव्हा पण तुम्ही शॅम्पू करता, असं वाटतं तुम्हाला की केसांमध्ये खूप जास्त घाण आहे तर शॅम्पू करायचा, केस वाळू द्यायचे आणि त्यानंतर तुम्हाला हे तेल लावायचं आहे. केस अगोदर विंचरायचे, त्यानंतरच परत तेल लावायचं आहे. असं नाही करायचं की केसांना भरभरून तेल लावलेलं आहे आणि त्यानंतर तुम्ही केस विंचरताय, त्यामुळे होतं काय की केस गळू शकतात.
काही गोष्टी लक्षात आल्या, म्हणजे दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्यातली पहिली गोष्ट कोणती, तर पहिली गोष्ट आहे केसांमध्ये जर धूळ, माती, घाम असेल तर अजिबात तेल लावायचं नाही, आपल्याला Hair वॉश करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला या पद्धतीची जे तेल आपण बनवलेले आहे ते तेल लावायचं आहे. आणि तेल लावण्या अगोदर केस विंचरायचे आहेत, तेल लावल्यानंतर केस विंचरायचे नाही. फक्त एवढ्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत जेणेकरून तुम्हाला या तेलाचा भरभरून फायदा मिळेल. तर आशा करते लक्षात आला असेल, पुन्हा विचारण्याची गरज भासणार नाही. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवायचं आहे. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.